खराब झाले. पाच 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 हजार पायऱ्या पण नाही अजून झाले बोलतात कंप्लीट. फुल हालत खराब झाले पूर्ण मला.
चला द्यावा मस्ताला.
तोंड बघून तोंड बघून समज.
नाही चांगलं आहे मग.
मजा आली. चला आम्ही येतो पटकन. आणि याच्या पलीकडे काहीच नाही, डायरेक्ट डोंगर आहे, धुका आहे पूर्ण, काय दिसतच नाही इथं. सगळं धुका तुम्हाला दिसतंय का बघा, सगळे माणसं पण नाही दिसत. जाताना आम्हाला भेटलं नेहा आणि जान्हवी. नेहा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? परत एकदा स्वागत आहे तुमचा ट्रिपल बॉक्स youtube चॅनलमध्ये. आता आम्ही चाललो आहे गिरनार बरोबर. मी आहे, माझ्यासोबत आहे प्रणित, प्रणित आणि आपला सागर आहे, सागर कन्या. तर चला मित्रांनो, आता आपण बरोबर गिरनार बरोबर असं जाऊ. काल लवकर थोडा लवकर जायला लागतं. आता आम्हाला किती पाच साडेपाच वाजले इथं. अर्धी लोक आमची गेली, आम्हाला उठून गेली. चला लास्ट राहा, तुम्हाला दाखवतो एक एक सीन. चला बाय. प्रणित कसं वाटतंय मग?
असं ना आता
दहा हजार पायऱ्या चढू जाईन.
चढू होता काय.
मस्त मंदिर आहे मित्रांनो. तर प्रणित बोलते आता आपण लावू हे काय बोलतात चॅलेंज केलं आम्ही तिघा मी
शरद कोण लवकर जमते.
हा कोण लवकर जमते आता. एक प्रणित, एक मी आणि एक सागर आहे. आता यांची कोण तिघांची लवकर म्हणजे जास्ती ब्रेक घेईल ना तो संध्याकाळी नाश्ता देईल, नाश्त्याची पार्टी देईल.
हा
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ पुढं. थोडी गर्दी आहे, थोडी गर्दी आहे. सागर सागर भाई पॅन घालून आले मित्रांनो. फायनली आता आता आपला झालाय ट्रेक मेन स्टार्ट झाले चढून. आता इथून पासून दहा हजार पायऱ्या चढायचे. सागर सागर, ए सागर चालसिंग का नाही होती ना बघू आता. लाईट नाही काय नाही मित्रांनो, चाललो आपण तसेच.
A few moments later.
गाय धीरे दमलाय.
मित्रांनो एक हजार काय दोन हजार पायड्या चढला, हालत खराब झाले. हे बघ प्रणित, बघ प्रणितला तर घाम बी नाही फुटला, प्रणित जिंकणार वाटतं. आणि सागर गेला. जाम जाम डेंजर आहे, पाय दुखतात मांड्या. चला कंटिन्यू राहा, दाखवतो मला.
चार हजार पायड्या. तर गाय इथं सागर धीरज अजून दिसत नाही, अजून चढायला आहे. बघा तुम्ही
त्यानंतर चहा घेतलाय, चहा प्यायला या.
चहा घ्यायला या बोलतो.
किती वा- किती वाड्या आल्या आपल्या?
आता झाले आपले पाच हजार.
पाच हजार ना?
हा, तो मामा बोलले ते अर्धा झाला होता तुमचा, आता अर्धा बाकी आहे.
आता अर्धे अजून ते अर्धा पा- पाच हजार वाड्या कशा वाटल्या झाडाला
झाला, जाम कठीण झालं.
दत्ताय वगैरे आहे. दत्ताय का अजून कोण आहे? अरुण आहे, दत्ताय काय माझ्या आता यो- योगेश आहे, अं, प्रणित आहे, सागर आहे.
अरुण आहे, माझे आहे, योगेश आहे.
सगळं वरती गेलं आणि आम्ही दोघंच लास्टला राहिलो. जाम दम लागतोय, जाम खतरनाक ट्रेक आहे, सगळ्यात डेंजर आहे अख्खी इंडियामधून बोलते. जो इथं चढ चढला तर कुठं पण चढल. हा लय हालत खराब होते.
हो, खरी गोष्ट आहे.
गाईस बघा, आता आम्ही इथं तीन नंबर, आता एक आठ नंबरवर जायचं.
मित्रांनो पॉइंट बघा. हा मग तुझं मंदिर आहे, पाच हजार होतील. पाच हजार नव्हते आले बोला. खाल्ला झाले बाबा, पाय गेलेत कामांचे, पाय गेलेत पूर्ण कामांचे. पण आता सर्व काय दिसतच नाही, दुखायला लागला इथं.
मित्रांनो पॉईंट बघा, काय दिसत नाही, पाठचा माणूसच नाही दिसत. मग तो वरती गेला नारायण दादा दिसतंय काय नाही दिसत इथं. वारा बघ, रोकडा माणूस उडल इथं.
गाईज आता आम्ही कमानीवर आलो.
आता आठ का नऊ हजार बायडा आलोय मी आता. आता आठशे ते नऊशे बायडा राहिलेत I think. सगळी उतरण आहे आता ही ही सगळी उतरण आहे बघा, सगळे चालले. आणि याच्या पलीकडे काहीच नाही, डायरेक्ट डोंगर आहे, धुका आहे पूर्ण, काय दिसतच नाही इथं. सगळं धुका तुम्हाला दिसतंय का बघा, सगळे माणसं पण नाही दिसत इथं, जवळ माणसांचे थोबाडा पण नाही दिसत. हा कसं वाटला काय झाला?
हो बाबा बाबा जाम डेंजर काम, एकदम पुरा हालत खराब झाली.
हालत खराब झाली दोघांची. लिफ्टशी या तुम्ही, आता लिफ्ट बंद आहे म्हणून एवढी पब्लिक चालत आले दहा हजार किलोमीटर. लिफ्ट रोपवे असतं ना, तुम्ही लिफ्ट रोपवेशी या, नंतर तुम्हाला काय वाटणार नाही.
हो
बाकी सगळा हार्ड आहे, पाच दहा हजार भाडं कायची गोष्ट नाही चढण्याची. चला तुम्हाला डायरेक्ट फायनल पोझिशनवर डायरेक्ट भेटतो. आणि मध्ये आम्ही मंदिर होतो ना, ती केली नाही, जाताना वेली करू, कारण आम्हाला पटकन यायचं होतं इथं दर्शन घ्यायला. चला भेटू पुढं.
तर गाईज आता तुम्ही बघू शकता आता धीरज दमलाय. धीरजला दम लागला नाही माना तो बोलते तुझं स्टॅमिना आहे का काय बोलते. आता माझं काय घाम तर नाही फुटलाय पण बाटणी ओली झाली बस, बाकी काही नाही.
माझं काय बोलताय, सगळ्यांना आधी आले.
आधे घंटे में आधे घंटे में बंद हो जाएगा.
चला मित्रांनो, आता जे दर्शन झालंय, लय स्टिक ते मोबाईल घेतला डायरेक्ट. सगळे हालत खराब आहे. गँग आयली, गँग आयली.
खूप मजा आली.
चला आम्ही येतो पटकन. आलोय आपण फायनली. आणि समोरचं दिसते का दिसत ना धुक्यामध्ये, पण आलोय. समोर मंदिर आहे, त्याच्या पुढे शूट करला, त्याच्या पुढे शूट करला काय भेटणार नाही. चला आता मोबाईल ठेवतो, दर्शन घेतो आणि तुम्हाला भेटतो. कशी कसं वाटतंय?
तब्येत खराब झाली.
सकाळी नरलू.
जाऊ दे ना वैसे जायचंय ना
ए तुला कसं वाटतंय बाय?
ब्लॉग मध्ये घ्या ना.
कंडिशन कसं आहे?
बेकार बेकार असं वाटतं.
कशी कंडिशन आहे? जा होल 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 आवरा झाड आहे.
बाबा
मगशी मग मगशी सोपा आहे वर जातो देऊळ गेला मग सोपा आहे.
देवा बाबा.
पाच जाताना आम्हाला भेटतो नेहा आणि जान्हवी. नेहा
बाबा
जावा असेच
काय
होतीन, जावा पटापट. कशा वाटल्या या वाड्या? या वाड्या कशा वाटल्या
दादा पाहिजे त्याला बसा, दादा बसा.
मित्रांनो? आज मावशी आता सांगितले दहा हजार पायड्या त्यांना होतील का?
हा होतील.
कसं वाटलं? पाच हजार पायड्या पण आल्या.
मस्त वाटला, मस्त वाटला, एकदम मस्त वाटला.
चला जय गिरनार.
जय गिरनार.
तर मित्रांनो आपण आता आलोय खाली. मगाशी वरती किती धुका होता, तो डोंगर दिसत पण नाही, गायब झालाय धुक्यामध्ये. आता आम्ही आलोय खाली, आता मी आलोय खाली. तर दादा थांबलाय, नारायण थांबलाय तिथं. आता चल जाऊ पुढं आणि दाखवतो मला थोडा. डायरेक्ट जेवायला जाऊ.
चला तर मित्रांनो, आता जस्ट रूमवर आलो मागाशी, खाली जेवलो, चेंजिंग बिंजिंग केली रूमवर आणि डायरेक्ट जेवायला गेलो, जेवलो आणि आता झोपतो मस्तपैकी. आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू. लय पाय दुखतात, पाय बाहेर मांड्या पूर्ण ब्लॉक झाले काहीच.
One eternity later. Uh.
आता बोल अर्जुन, दर्शन मस्त झाला.
मस्त आला देवा, मस्त आला, तुझी कृपाने मस्त आला दर्शन.
काय माझं काय माझं तोंड बघून तोंड बघून समज.
नाही चांगला आहे मग मस्त आहे.
ने तू
एकदा चरलू डबल ना
श्रावणी
तेच बोलला मग चल.
पाय जाम दुखतात, मांड्या बिंड्या दुखतात हो. तर मित्रांनो, आता जस्ट खाली आलो जेवून बिवून. तर नंतर आमचं I think आज वस्तू होती आपली, तीन वाजता आम्ही निघणार होतो, पण थोडा प्लॅनमध्ये चेंज झाला. आता आता काहीतरी बारा वाजता येणार आपली गाडी ना, आता साडेबाराला गाडी येईल, मग आम्ही रातोरात इथून निघणार आहोत द्वारकासाठी. चला तर इथून द्वारकाला निघू, भेटू तुम्हाला आता द्वारकाला डायरेक्ट. गाडी आली मी तुम्हाला दाखवतो. कसा वाटला? पाय कसे दुखतात नाही चालून दाखव. वर काकी वरती का नाही तू? वरती का नाही?
मी गेलेलो होतो म्हणून मी आलो नाही.
आम्हाला सांगलं नाही, अटकवलं आम्हाला.
आम्हाला माहित आहे ही आता रनिंग होणार ना आमची. कसा वाटला तुम्हाला?
जाम बेकार. ए बी नाही
पन्नास नाही तर आईनू काय
जिंकते. आता नारायण मामा आहे. नारायण मामा कसा वाटला?
एकदम भारी होतं ट्रेकिंग आमची. जेवण वगैरे चांगलं बनवलेलं आम्ही. इथं मच्छी वगैरे भेटेल तरी आम्ही मच्छी केली. एकदम राहायची सोय वगैरे चांगली आली.
सुकाट
पिना खाना वगैरे चांगला आला आमचा.
ते नाही ते नाही डोकराव कसा वाटला? परोदा
एकदम बाबा डेंजर काम आहे.
जाम डेंजर का पाय धरला सगळ्यांचा, लय बेकार आलं.
बाबा बाबा जाम पाय वगैरे जाम दिले. आता काय करणार?
जान्हवी तुला कसं वाटला?
पाय सगळ्या दुखल्या चालून चालून.
पद्मा सर,
सगळ्यात अगोदर जाणार आहे आमचे पदाका.
चला चला.
चला पनवेल. आजी कसं वाटतं इथं?
हा ते वारकरीवाला कोणते चला आपण दुसरीकडे गेलं चांगलं आहे ना. हा ब ते पाय दुखतात.
मावा ए मावा थांब. आत्या तुम्ही वरती का नाही
काय बोलतो? अकराशे चढलो मामा कालायला.
मामा परत गेला. सगळं सगळ्यांची हालत खराब झाली.
या
सगळे माहित होतं ना, चांगला ना आम्हाला. मी आम्हाला वाटलं आम्ही जाऊ पटापट. आणि एक चांगला तर रो रोपवे रोपवे बंद होती,
लिफ्ट वगैरे चालू असतं तर आम्ही सगळ्या नाही सगळ्या वरती गेलो असतो आपण सगळे ना.
लिफ्ट नव्हती चालू. मग तसं गेलो आम्ही चालत, जाव जाव करून पाय पाय
नाही नाही लिफ्ट बंद आहे ना आता, रुपये बंद आहे ना, आपण सगळेजण गेलो असतो वरती ना.
तुमची इच्छा आहे आम्ही कशी बोलणार?
बोला.
तुमची इच्छा आहे, तुमची इच्छा कशी बोलणार?
बरोबर आहे. मित्रांनो आपल्यासोबत अरुण. अरुण कसा वाटला ट्रेक आजचा?
एक नंबर आहे.
पण अरुणना गेम झाला, अरुणचा अरुणचा फोन दिला
मला फोन चोरी केला होता,
पण भेटला नाही अरुण.
भेटला.
अरुण कसं बोलत ते वरती.
आपल्याला आर्मीवाल्याने फुल हेल्प केले आज फोन देण्यासाठी. त्यांचा होता हात म्हणून अं, त्यांनी मोबाईल आपला सोडून दिला, नाहीतर हे काय लोक लूटमारीची कामं आहे ती सगळी.
ही लोक साधे लोक.
तर जस्ट बॅग पॅक केली. सागर बॅग पॅक झाली का नाही? चला मित्रांनो, तर जस्ट बॅग पॅक केली. आता गाडी येणार आपली, इथून आम्ही चाललो होतो द्वारकाला. वाजले अकरा बारा वाजेपर्यंत I think गाडी येईल. तर चला गाडी आली की दाखवूयात ना, तर डायरेक्ट मॉर्निंगला जातील किंवा हा ब्लॉग इथेच एंड करतो डायरेक्ट.
काय नेवायचं हे न्यायचं आहे काय?
डायरेक्ट द्वारकाला दुसरा आपण ब्लॉग चालू करू. चला बाय.
न्यायचं आहे काय?